नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi prabodhini या यूट्यूब चॅनलला मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मी आशिष दुसाने. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. 27 फेब्रुवारी आली की लागलीच आपल्याला ह्या ओळी आठवतात आणि आपण लागोलाग शुभेच्छाही देतो. मराठी गौरव भाषा दिन, मराठी राजभाषा दिन असं काहीतरी टायटल टाकतो. परंतु आपण ज्या दिनाच्या शुभेच्छा देतोय, नेमका आपण जे लिहितोय ते योग्य आहे का, किंवा आपण म्हणतोय की मराठी राजभाषा दिन, तर बघा मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट मी आता क्लिअर करतो. मराठी भाषा गौरव दिन वेगळा आहे आणि मराठी राजभाषा दिन वेगळा आहे. अनेक मराठीसाठी लढणाऱ्या काही संघटना आहेत, काही राजकीय गोष्टी असतील, मला माहीत नाही आणि मी त्यात जात नाही, परंतु अनेक ठिकाणी बॅनरबाजी दिसते 27 फेब्रुवारीला मराठी राजभाषा दिनाच्या शुभेच्छा. आणि याच ठिकाणी मी माझ्या मराठी मायमाऊलीचं दुर्दैव समजतो. निदान आपण पडताळूनही पाहत नाही की आज खरोखर मराठी राजभाषा दिन आहे की अन्य कुठला दिन आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, मराठी भाषा गौरव दिन 27 फेब्रुवारीला असतो तो वेगळा आहे. मराठी राजभाषा दिन हा 1 मे रोजी असतो तो वेगळा आहे. दोघींमध्ये फार फरक आहे. हा फरक आज आपण जाणून घेऊया. 27 फेब्रुवारी ही विष्णू वामन शिरवाडकर अर्थातच तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके असे कुसुमाग्रज यांची जयंती. ज्ञानपीठसारखा पुरस्कार त्यांना देऊन त्यांना गौरवण्यात आलं. नटसम्राटसारखं गाजलेलं नाट्य आजही आपल्या हृदयाच्या सिंहासनावर राज्य करतंय. विशाखासारखा त्यांचा काव्यसंग्रह, असा कुठला नवरसांपैकी रस नसेल की ज्या रसात कुसुमाग्रजांची कविता नसेल. म्हणजे वीर रसात असू द्या की शृंगार रस असू द्या, शांत रस असू द्या, प्रचंड आणि प्रचंड असं वेगळं व्यक्तिमत्व या मराठी मातीला आपल्याला लाभलं. आपण म्हणतो की ज्ञानदेवे रचियला पाया तुका झालाशी कळस, परंतु त्या मराठी मंदिराची जी सेवा केली ती सर्व साहित्यिक असतील, तुम्ही आम्ही मराठी प्रेमी सर्वच असू, आणि त्यात एक नाव ते म्हणजे कुसुमाग्रजसुद्धा. कुसुमाग्रजांचं साहित्य आणि मराठीबद्दल त्यांनी केलेलं कार्य हे खरोखर आपल्याला कुठंतरी स्मरण व्हावं, कुसुमाग्रज आपल्याला कुठेतरी कळावे, म्हणून आपण त्यांच्या जयंतीच्या दिवशी अर्थात 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन आपण साजरा करतो. आपण मराठी भाषा पंधरवडासुद्धा साजरा करतो. नुकतंच साहित्य संमेलन अमळनेरला झालं, जळगावला आपल्याला माहिती आहे, जळगाव जिल्ह्यात अमळनेर नावाचं एक गाव आहे. उत्साहात साहित्य संमेलन पार पडलं आणि ह्या वर्षी कुठेही कुठेही वाद न होता, कोणावरही टीका न होती, आपल्या गावातच होतं संमेलन, ठीक आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, मला खरोखर मराठीचा अभिमान आहे, परंतु मराठी राजभाषा दिन आणि मराठी गौरव भाषा दिन याच्यातला आपण बारीकसा फरकही जाणून घेऊ. मराठी गौरव भाषा दिन म्हणजे आपण जी भाषा बोलतो ती आपली मातृभाषा आहे. भाषेला आपण आईचा दर्जा दिलेला आणि जगातील असं कुठलाही देश नसेल या जगाच्या पाठीवर की ज्यांनी भाषेला आईचा दर्जा दिलेला असेल, ते फक्त भारतातच आढळतं. बघा, हिंदीवाले म्हणतात की हिंदी हमारी मातृभाषा है, हमारी माँ है, बरोबर. बंगाली माणूसही ते म्हणतो, गुजराती माणूस ते म्हणतो, मराठी माणूसही ते म्हणतोय. आणि ह्या सर्व भाषा जणू काही भारत मातेचे अलंकार आहेत आणि ह्या सगळ्या भाषिक अलंकारांनी माझी भारत माता शोभून दिसते. त्यामुळे कुठलीही भाषा कमी नाही आहे, कुठलीही भाषा वाईट नाही आहे, सगळ्या भाषा या समान आहेत, लक्षात घ्या. मराठी भाषा गौरव दिन हा झाला 27 फेब्रुवारीला. मात्र राजभाषा म्हणजे भारतात घटक राज्य आहेत वेगवेगळे, तर प्रत्येक घटक राज्याची भाषा वेगळी आहे. बहुतांश जर आपण उत्तर भारत जरी पाहिला तरी हिंदी भाषिक आपण म्हणतो, परंतु बाजूला बांगलादेश म्हणजेच त्याला लागून असलेला आपलं बंगाल आहे, ठीक आहे, त्या ठिकाणी भाषा वेगळी आहे. काश्मीरची भाषा आपल्याला माहिती, डोंगरी काश्मीरी भाषा आहे. पंजाबमध्ये भाषा आहे पंजाबी आहे, गुरुमुखी लिपीमध्ये त्या ठिकाणी ते सगळं लेखन करतात. साऊथला जर आपण बघितलं तर त्यांच्या भाषा वेगळ्या आहे, परंतु ते आर्य गटात नव्हे तर त्या द्रविड गटात मोडतात, लक्षात घ्या. भाषेची जर आपण कूळ संकल्पना जर पाहिली तर एकूण 12 जाती, 12 प्रकार आपल्याला किंवा 12 कुळ आपल्याला भाषेचे कळतात. आणि म्हणजे भारतात प्रामुख्याने 2 कुळ बोलले जातात भाषेचे. एक म्हणजे आर्य इंडोन, त्याला इंडो युरोपियन म्हणा, आणि दुसरा द्रविड. म्हणजे महाराष्ट्राच्या खाली जे बोललं जातं ते सगळं द्रविड भाषा गट, आणि महाराष्ट्रापासून जे वर बोलल्या जातात भाषा तर त्यांना आपण आर्य इंडो किंवा इंडो युरोपियन भाषा गट असं म्हणतो, आणि त्यात आपली येते मराठी. तर 1 मे ह्या दिवशी काय झालं बघा, 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली आणि महाराष्ट्राचा राज्य कारभार चालवण्यासाठी आपण जी भाषा स्वीकारली ती म्हणजे आपली माय मराठी. आणि म्हणून 1 मेच्या दिवशी आपण मराठी राजभाषा दिन साजरा करतो आणि 27 फेब्रुवारीला आपल्याला कुसुमाग्रजांसारखे असं एक विलक्षण व्यक्तिमत्व आपल्याला मराठीत ह्या मातीने, ह्या महाराष्ट्राच्या मातीने मराठीला दिलं. म्हणून आपण कुसुमाग्रजांना स्मरण करून आपल्या मराठीच्या गौरवासाठी काहीतरी केलं पाहिजे या कारणाने आपण मराठी भाषा गौरव दिन मित्रांनो साजरा करतो. म्हणून निश्चितच तुम्हाला हा फरक कळालेलाच असेल. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, फक्त मराठी भाषा गौरव दिन किंवा मराठी राजभाषा दिवस हे साजरा करून आपण फार मोठं काहीतरी केलं असं होत नाही. आपण बॅनरबाजी केली म्हणजे काही होत नाही. तर मराठीसाठी प्रत्यक्ष जगा.
आज म्हटलं जातं की जिल्हा परिषदेच्या शाळा ज्या आहेत या कुठंतरी खंडहर झाली आहेत, बरोबर आहे, किंवा आता वेगळंच काहीतरी त्या ठिकाणी सरकारने काहीतरी प्लॅन सुरू केले आहेत. तर मला असं वाटतंय की मराठीसाठी आपण काय केलं पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं एक काम केलं पाहिजे, आपण मराठी साहित्याकडे लक्ष दिलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं. आज आपण बघतो मुलांना आपण जॉनी जॉनी येस पप्पा शिकवतो, शिकवा, नक्की शिकवा, परंतु मराठी हा विषय जर आपण बघितला तर त्यांना छान छान कविता शिकवा. किती सुंदर कविता होत्या, एक झाड लावू मित्रा त्याला पाणी घालू, मोठे झाल्यावर त्याची गोड फळे खाऊ, बरोबर आहे, टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, सुंदर सुंदर कविता ह्या मुलांना शिकवा, मुलांना त्याच्यातल्या छान छान गोष्टी सांगा, जेणेकरून मराठीची गोडी वाढेल. भाषा ही संवादाचं माध्यम आहे, लक्षात घ्या. भाषा ही तुमचं चरित्र नाही ठरवू शकत की तुम्ही इंग्रजी बोलतात म्हणून तुम्ही चरित्राने महान आहेत. भाषा ही तुमची संपत्ती नाही ठरू शकत, परंतु भाषा ही तुमची सांस्कृतिक संपत्ती आहे. जर भाषा संपली तर लक्षात घ्या तुमची संस्कृती संपते. आज जर आपण मराठी बघितली, महाराष्ट्रात विविध स्तरावर वेगवेगळी मराठी बोलली जाते. तुम्ही फक्त 20-30 किलोमीटर जा, त्या ठिकाणची मराठीचं जी काही बोलायची जी काही पद्धत आहे, त्यातले शब्द जे आहेत ते सगळं बदलतं. मराठी बोलण्याची आपली पद्धत बदलते, शब्द बदलतात, काही ठिकाणी अर्थही बदलतात. बघा, जर मोठा फरक जर आपण बघितला, आता मी फार सूक्ष्म याच्यात जात नाही, परंतु मोठा फरक जर बघितला तर मराठी बघा, खानदेशात अहिराणी बोलली जाते. अहिराणीमध्ये अनेक प्रकार आहेत, म्हणजे नंदुरबारमध्ये बोलली जाणारी वेगळी, धुळे शहरात बोलली जाणारी आणि धुळे ग्रामीणला बोलली जाणारी वेगळी, तिकडे अमळनेरपर्यंत आणि त्याच्यापुढे धरणगाव पारधीपर्यंत बोलली जाणारी वेगळी. तिथून मात्र थोडी तावडी भाषा सुरू होते. तावडी भाषेत बहिणाबाईंनी सुंदर सुंदर अशा कविता रचल्या, बरोबर आहे. त्याच्या पुढे मग विदर्भ लागतो, मग मलकापूर वगैरे खामगाव ह्या साईडची भाषा थोडी वेगळी आहे, बरोबर आहे. त्यानंतर आपलं थोडं चंद्रपूर वगैरे अमरावती ह्या साईडची भाषा थोडी वेगळी, नागपूरची बोली थोडी वेगळी आहे. थोडं अजून गोंदियाकडे गेलो तर गोंदियाची थोडी वेगळी आहे. तसंच आपण जर कोकणी भाषा जर बघितली तर रत्नागिरीची वेगळी आहे. थोडं गोव्याकडे आपण जातो तर ती मालवणी आगरी, थोडी मुंबईकडे आगरी, तर ती वेगळी आहे, बरोबर आहे. त्यानंतर आपण जर मराठवाडा पाहिला तर लातूरची वेगळी आहे. थोडं आपण जर बघितलं तर अंबाजोगाईची जी भाषा आहे बघा, अंबाजोगाईची भाषा थोडी आपल्याला वेगळी दिसते, ती शब्द वगैरे. त्यानंतर आपण थोडं इकडे आलो संभाजीनगरकडे तर छत्रपती संभाजीनगर ह्या ग्रामीण एकदम भाषा वेगळी आहे, लक्षात घ्या. एवढंच नाही, तुम्ही जर नाशिककडे आले तर ती भाषा थोडी वेगळी होते. नाशिककडनं परत आपण मालेगावकडे येतो आणि अहिराणी परत तिकडनं सुरू होते, बरोबर.
मराठी भाषा मित्रांनो लक्षात घ्या, फार सुंदर आहे. म्हणजे संत ज्ञानेश्वर म्हणतात की मराठीचा गोडवा एवढा आहे की आपण म्हणतो ना की माझ्या मराठाची बोलावे किती कौतुके, परी अमृतांसी पैजांसी जिंके ऐसे रसिके अक्षर मिळवेन. म्हणजे अमृतापेक्षाही गोड माझी मराठी, जर पैज लागली तर माझी मराठी जिंकेल, एवढी गोड माझी मराठी आहे, लक्षात घ्या. परंतु भाषा जर आपल्याला टिकवायची असेल तर लक्षात घ्या, मराठीमध्ये जास्तीत जास्त लेखन केलं पाहिजे, मराठीमध्ये जास्तीत जास्त आपण बोललं पाहिजे. एवढंच नव्हे, दैनंदिन व्यवहारच नव्हे तर आपण जो काही सरकारी व्यवहार करतोय तोही जर तुमचा मराठीत असेल तर लक्षात घ्या, शासकीय स्तरावरही याची दखल व्यवस्थितपणे घेतली जात असते. एवढंच नव्हे मित्रांनो, मराठी जर टिकवायची असेल तुम्हाला, अजून एक गोष्ट सांगतोय लक्षात घ्या, मराठी जर टिकवायची असेल तर एक प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे की आज जशी मराठी फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही आहे, लक्षात घ्या मी काय सांगतोय, पण तरीसुद्धा आपण मेंटॅलिटी, आपली जी काही विचार करण्याची पद्धत आहे ती बदलवली पाहिजे. सगळ्यात अगोदर मराठीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. आपल्याला वाटतं की मराठी फक्त महाराष्ट्रात बोलली जाते का? नाही. तुम्ही इंदोरला जा, इंदोरला कुठेही फिरा, तुम्हाला भरपूर लोक डायरेक्ट तुमच्याशी मराठीत बोलतील, तुम्हाला सहज कळेल की हा व्यक्ती मराठी आहे असं. तुम्ही कुठेही जा, जगात असा एक देश कदाचित नसेल की त्या ठिकाणी मराठी माणूस नसेल, फक्त एक आहे. आपल्याला मराठी म्हणून फक्त गर्व मिरवून नाही घ्यायचा आहे, तर मराठीसाठी प्रत्यक्ष कार्य करावं लागेल. मराठीत तुम्हाला लिहावं लागेल, वाचावं लागेल, मराठी बोलावी लागेल, ऐकावी लागेल. एवढंच नव्हे, मराठी दुसऱ्याला शिकवावी पण लागेल. धन्यवाद. तुम्हाला पुनश्च मराठी भाषा गौरव दिनाच्या फार फार शुभेच्छा. धन्यवाद.